नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंगाच्या डाळीपासून भाजी कशी तयार करायची ते शिकणार आहोत. ही भाजी झटपट व लवकर होतो. चला तर मग सुरू करूया. भाजीसाठी ही लागणारी डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी व बिना सिलट्यावाली घ्यावी. एक कांदा बारीक चिरून घ्यावा. त्यानंतर एक टमाटर बारीक चिरून घ्यायचे आहेत. एक कढई घेऊन त्यामध्ये तीन चम्मच तेल घालावे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरं टाकावे. जिरं छान फुटायला लागले की त्यामध्ये एक बारीक चिरून कांदा टाकावा. कांदा छान फिरवून परतून घ्यायचा आहेत. कांदा परतला की त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटर घालावे. टमाटर छान फिरवून टमाटरसुद्धा परतून घ्यायचे आहेत. टमाटरला तेल सुटले की त्यामध्ये एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच जिरं पावडर व अर्धा चम्मच मसाला घालून ते सर्व मसाले एकत्र होतपर्यंत फिरवून घ्यावे. त्यामध्ये थोडे पाणी घालून ते फिरवून घ्यावे, जेणेकरून घरामध्ये खेस सुटणार नाही. मसाल्याला छान तेल सुटले की थोडी कोथिंबीर घालून ते मसाले फिरवून घ्यावे. इथे सर्व मसाले झालेले आहे. आता डाळ टाकून डाळीला मसाले लागतपर्यंत डाळ फिरवून घेऊया. डाळ फिरवणे झाले की त्यामध्ये थोडे पाणी घालून थोड्या वेळसाठी डाळ शिजवून घ्यायची आहेत. थोड्या वेळ शिजल्यानंतर त्यामध्ये अर्धा गिलास पाणी घालून ते डाळ चांगल्या पद्धतीने फिरवून घ्यावी आणि दहा मिनिटासाठी शिजू द्यावी. इथे आपली डाळ झालेली आहे. चला तर मग सर्व करूया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.